नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मराठी भाषा दिन या विषयावर छोटे व सुंदर भाषण. लाभले आम्हास भाग्य, लाभले आम्हास भाग्य, बोलतो मराठी, बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य, जाहलो खरेच धन्य, ऐकतो मराठी, ऐकतो मराठी. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कोमल आहे. आज 27 फेब्रुवारी आपण मराठी भाषा दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवशी मराठीतील प्रसिद्ध कवी, नाटककार, लेखक आणि कादंबरीकार कुसुमाग्रज म्हणजेच वि. वा. शिरवाडकर यांचा जन्मदिवस असतो. त्यांनी मराठी ही ज्ञानभाषा व्हावी म्हणून अथक प्रयत्न घेतले. मराठी ही सुंदर भाषा आहे. महाराष्ट्राची राजभाषा आहे. भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी तिसरी भाषा मराठी आहे. मराठी माणसाची लाडकी मायबोली भाषा मराठी आहे. आपण सर्वांनी मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन सुंदर भाषणांसाठी आमचे KM video अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.